नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बच्चू कडूंची तब्येत खालावली. बच्चू कडू यांची प्रकृती प्रचंड खालावली आहे. बच्चू कडू यांना सकाळी रक्ताच्या उलट्या झाल्यात. उपचार घेण्यास बच्चू कडू यांनी नकार दिलाय. कुठलीही सलाईन घेणार नाही अशी भूमिका त्यांनी जाहीर केली आहे. कडू यांना कालपासून सतत उलट्या होत आहेत. जर दुसरीकडे त्यांच्या प्रकृतीच्या काळजीनं कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल पाहायला मिळाली. एका कार्यकर्त्यानं विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आता हे आंदोलन अजून चिघळण्याची भीती व्यक्त होतीये. बच्चू कडूंच्या या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. त्यांच्या आंदोलनाला आता राज्यातूनही अनेक नेते मंडळी आणि संघटनांचा पाठिंबा मिळतोय. सरकार दरबारी सुद्धा हे आंदोलन मागे घेण्यासंदर्भात चर्चेचा मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. बच्चू कडू यांची प्रकृती पूर्णपणे खालावली. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. पोटात अन्न नसल्यानं बच्चू कडू यांच्या किडनी व शरीराच्या इतर भागांवर परिणाम झालाय. वैद्यकीय पथकाकडून बच्चू कडू यांच्या शरीराची पूर्णपणे तपासणी करण्यात आली आहे. बच्चू कडू यांना डॉक्टरांकडून सलाईन घेण्याचा सल्ला देण्यात आलाय. मात्र बच्चू कडू यांचा सलाईन घेण्यास नकार दिलाय. कार्यकर्ते व शेतकऱ्यांकडून बच्चू कडू यांना सलाईन घेण्याची विनंती करण्यात आली. मात्र मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण औषधोपचार घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला.